आणि संजय राऊत यांनी या सुद्धा विषयावर चर्चा केलेली आहे, भाष्य केलेलं आहे. गवई मोदींचं तर सोडा, ट्रम्पचंही ऐकणार नाहीत असं संजय राऊत म्हणाले.
चंद्रचूड सुद्धा होते महाराष्ट्रातले, पण चंद्रचूड आणि गवई यांच्यामध्ये फार मोठा फरक आहे. चंद्रचूड यांच्याविषयी आम्हाला अपेक्षा होत्या आणि कालच मी त्यांची एक मुलाखत ऐकली, त्याच्यामुळे मला एक मराठी माणूस म्हणून माझं मन भरून आलं की हा मराठी माणूस. त्यांनी परखडपणे सांगितलं, मी इथे विकत जायला बसलेलो नाही. आणि दुसरं ते म्हणाले की मी सुद्धा निवृत्तीनंतर कोणतंही पद स्वीकारणार नाही. ज्याला अशा प्रकारचा मोहच नाही त्याला सरकार विकत घेऊ शकत नाही. त्याला मोदीच काय, प्रेसिडेंट ट्रम्प सुद्धा त्याच्याकडून कोणताही निर्णय घेऊ शकत नाही.